राज्य परिवहन महामंडळाच्या मद्यपी बस चालकाने एकाच धडक देत अपघात घडल्याची घटना द्वारका भागात घडली बस चालकाने मद्यसेवन केल्याचे प्रथम दर्शनी आढळून आल्याने नागरिकांनी त्यास देत घडलेल्या दे जखमी झाला श्रीकांत भाऊसर असे जखमी दुचाकी चालकाचे नाव आहे बसमधील प्रवाशांना घडलेल्या प्रकारामुळे रस्त्यावर तात्काळ उभं राहण्याची वेळ आली जवाहर नाशिक मार्ग ताराबाद एम एच वीस बी एल चोवीस पस्तीस बस मालेगावच्या दिशेने जात होती बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसची धडक रस्ता ओलांडणारे दुचाकीच बसली दुचाकी दुचा चालक श्रीकांत भाऊसर खाली पडून जखमी झाले घडलेला प्रकार नागरिकांच्या लक्षात येतात त्यांनी बसच्या दिशेने धाव घेतली जखमी तरुणास उचलून बाजूला घेतली बसला थांबवून चालकास पकडले मद्य सेवन करून चालक दत्तात्रय पगार बस चालवत असल्याचे नागरिकांच्या लक्षात आले त्यांनी त्यात ते चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिली दुचाकी चालक थोडक्यात बचावला मध्याच्या नशेत त्याने तशीच बस पुढे चालवली असती तर कदाचित मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली रस्ता क्रॉस करत असताना त्याचा कंट्रोल माझ्या गाडीवर त्यांनी पूर्ण डॅश करून गाडी कंट्रोल न होता गाडी पूर्ण माझ्या अंगावर पण नेत होत बाकीच्या लोकांनी आवाज उठवला त्याच्यामुळे गाडी गाडी सगळ्यांनी अडवल्यानंतर ड्रायव्हर मद्यपान मद्यपान करून गाडी चालवत होता असं निदर्शनास तरी चालकावर कायदेशीर कारवाई होईल ही विनंती नागरिकांचा रोष पाहता पोलिस आणि बस चालकास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात जमा केले ऑन ड्युटी मध्य सेवन केल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला पोलीस चौकीत त्याने मध्य सेवन केले आहे किंवा नाही स्पष्ट होण्याची शक्यता आहे घडलेल्या प्रकारामुळे मात्र बस मधील प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली बस पोलीस ठाण्यात जमा केल्याने सर्व प्रवासी द्वारका चौकात उतरून गेले महामंडळाकडून दुसरी बस उपलब्ध करून द्यावी अन्यथा तिकिटाचे पैसे परत करावे अशी मागणी करत प्रवासी वाहकांशी वाद घालताना दिसून आले बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे प्रवाशांना बराच वेळ ताटकळत उभे राहावे लागले याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते